नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण सात एप्रिल दोन हजार पंचवीसच्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही दहा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, थोडाही वेळ वाया न घालवता या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडीकडे वळूया. तर कालचा पहिला प्रश्न होता, तर केंद्र सरकारने कोणत्या वर्षापर्यंत भारत नक्षलमुक्त करण्याचे लक्ष्य ठेवले आहे? तर दोन हजार सव्वीस या. यानंतर सरहुल महोत्सव कोणत्या राज्यामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर झारखंड या. यानंतर चर्चेतील डेब्रीगड वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर ओडिशा या राज्यामध्ये. यानंतर वरिष्ठ आशियाई कुस्ती स्पर्धेच्या एकविसाव्या आवृत्तीमध्ये भारतासाठी एकमेव सुवर्णपदक कोणी जिंकले? तर मनीषा यांनी. यानंतर पुढील प्रश्न, तर पंतप्रधान मोदी कोणत्या देशामध्ये सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेमध्ये सहभागी झाले आहे? तर थायलंड. यानंतर लोकसभेमध्ये वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस कोणत्या तारखेला मंजूर झाले? तर तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला. यानंतर देशामध्ये आईस्क्रीम विक्रीमध्ये महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? तर आपले महाराष्ट्र राज्य दुसऱ्या क्रमांकावर आहे. यानंतर कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या प्रस्तावाला लोकसभेने मंजुरी दिली? तर मणिपूर या. यानंतर फॉर्ब्स दोन हजार पंचवीसच्या अब्जाधीशांच्या यादीनुसार भारत देश कितव्या क्रमांकावर आहे? तर तिसऱ्या क्रमांकावर आहे आपला भारत देश. यानंतर कालचा शेवटचा प्रश्न, तर कोणत्या राज्याने गरिबी हटवण्यासाठी P four public private people partnership उपक्रम सुरू केला? तर आंध्र प्रदेश या. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. आणि आजचा पहिला प्रश्न आहे, तर कोणत्या देशाने अलीकडेच झिरकॉन नावाचे हायपरसॉनिक क्षेपणास्त्र सोडले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रशिया या. कोणत्या? तर रशिया या. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर रशियाने पर्म नावाची अणुशक्तीवर चालणारी पाणबुडी सादर केली आहे, जी झिरकॉन हायपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राने सुसज्ज आहे, ज्याला आधुनिक संरक्षण प्रणालीद्वारे रोखले जाऊ शकत नाही. तर रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी झिरकॉन वर्णन नवीन पिढीची अतुलनीय ए आर प्रणाली म्हणून केले आहे. तर हे क्षेपणास्त्र आवाजाच्या वेगापेक्षा नऊ पट जास्त आहे. यानंतर रशियाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर रशियाची राजधानी आहे मॉस्को, चलन आहे रुबल आणि सध्याचे राष्ट्राध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. ठीक आहे.
यानंतर पुढील प्रश्न, तर चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नाटोचा कोणता वर्धापन दिवस साजरा करण्यात आला? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए शहात्तरावा. कितवा? तर शहात्तरावा. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात मित्रांनो. तर नाटोची स्थापना झाली तर चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. मुख्यालय ब्रुसेल्स बेल्जियममध्ये आहे आणि सध्याचे अध्यक्ष आहेत मार्क रूट. यानंतर पुढील प्रश्न, तर जगातील पहिला कथ्थक साहित्य महोत्सव कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी नवी दिल्ली या ठिकाणी. कोठे? तर नवी दिल्लीमध्ये. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर संगीत नाटक अकादमी नवी दिल्ली अंतर्गत कथ्थक केंद्राने आयोजित केलेला सदोतीसावा कथ्थक महोत्सव दोन हजार पंचवीस यशस्वीरित्या संपन्न झाला. तर सहा दिवसांचा हा कार्यक्रम कथ्थक कलेसाठी ऐतिहासिक होता, कारण त्यामध्ये जगातील पहिल्या कथ्थक साहित्य महोत्सवाचाही समावेश होता. यानंतर पुढील प्रश्न, तर राजकोषीय आरोग्य निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी ओडिशा हे राज्य. कोणते? तर ओडिशा हे राज्य. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहूया. तर वित्तीय आरोग्य निर्देशांकात ओडिशा सर्वाधिक सदुसष्ट पॉईंट आठ गुणांसह आघाडीवर आहे. तर त्यानंतर छत्तीसगड, गोवा, झारखंड आणि गुजरातचा क्रमांक लागतो. तर ओडिशाविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती. तर ओडिशाची राजधानी आहे भुवनेश्वर. सध्याचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी आणि सध्याचे राज्यपाल आहेत हरिबाबू कंभमपती. यानंतर राष्ट्रीय उद्यान तर भितरकनिका आणि सिमलीपाल आणि तलाव आहेत चिल्का तलाव. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर नुकतेच राष्ट्रीय हँडबॉल चॅम्पियनशिपचे विजेतेपद कोणी जिंकले? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी उत्तर प्रदेशने जिंकले. कोणी? तर उत्तर प्रदेशने. तर यानंतर याविषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर सत्तेचाळीसाव्या राष्ट्रीय ज्युनियर गर्ल्स हँडबॉल चॅम्पियनशिप जिंकून उत्तर प्रदेशने इतिहास रचला आहे. तर अंतिम फेरीमध्ये हिमाचल प्रदेशचा पराभव करून प्रथमच विजेतेपद पटकावले आहे. तर या चॅम्पियनशिपचे आयोजन लखनौच्या के डी सिंग बाबू स्टेडियम येथे आयोजित करण्यात आले आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर राष्ट्रीय महिला खो खो स्पर्धेचे विजेतेपद नुकतेच कोणी पटकावले? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आपल्या महाराष्ट्र राज्याने पटकावले आहे. कोणी? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पुरी ओडिशा चार एप्रिल सत्तावन्नाव्या राष्ट्रीय अजिंक्यपद खो खो स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या महिला संघाने दिमाखदार खेळी करत विजेतेपदावर आपले नाव कोरले आहे. तर अंतिम सामन्यामध्ये त्यांनी यजमान ओडिशावर पंचवीस एकवीस असा थरारक विजय मिळवला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर आंतरराष्ट्रीय समुद्री जलतरण स्पर्धा कोणत्या देशात पार पडली? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए थायलंड या देशामध्ये. कोणत्या? तर थायलंड या देशामध्ये.
यानंतर पुढील प्रश्न, तर मुख्यमंत्री महिला उद्यमिता योजना कोणत्या राज्याने लॉन्च केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी आसाम या राज्याने. कोणत्या राज्याने? आसाम या राज्याने. कोणती योजना? तर मुख्यमंत्री महिला उद्यमिता योजना. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आसामने मुख्यमंत्री महिला उद्योजकता योजना सुरू केली आहे, जी मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान म्हणून ओळखली जाते. तर राज्यातील महिलांसाठी स्वयंरोजगाराच्या संधी वाढवण्यासाठी बीज भांडवल म्हणून दहा हजार रुपयाचे समर्थन आणि ऑफर देऊन महिला उद्योजकतेला प्रोत्साहन देणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो तर ऑप्शन सी मोहसिन नकवी यांची. कोणाची? तर मोहसिन नकवी यांची. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर पाकिस्तान क्रिकेट बोर्ड म्हणजेच पी सी बीचे अध्यक्ष मोहसिन नकवी यांची आशियाई क्रिकेट परिषद म्हणजेच ए सी सीचे नवे अध्यक्ष म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे दहावा, तर सन्ना बिय्यम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तेलंगणा या राज्याने. कोणत्या? तर तेलंगणा या राज्याने. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी उगादी उत्सवादरम्यान मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी याची ओळख करून दिली. तर या योजनेचा मुख्य उद्देश आहे पात्र व्यक्तींना सहा किलो बारीक तांदूळ देणे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्यांनी ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या प्रस्तावाला लोकसभेने मंजुरी दिली आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि मित्रांनो तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.